जय शिवराय मित्रांनो. महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग मंडळाची नेमणूक करण्यात आली होती. मंत्रिमंडळाच्या दिनांक 28/५/२०१९ रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यतेनुसार 18/६/२०19 रोजीच्या शासन निर्णयारोजी मध केंद्र योजना मधमाशा पालन संपूर्ण राज्यात राबवण्यात येणार आहे. त्यासाठीच आज पुन्हा एकदा GR 20 February 2024ला शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. राज्यातील सर्व घटकातील लाभार्थ्यांना मधमाशा पालन व्यवसायातून उत्पन्नवाढीसाठी मदत करून त्यांचे जीवनमान उंचवण्याचे व मध उद्योग व्यवसाय विकास करणे, त्यासाठी पायाभूत सुविधा निर्माण करणे, त्याचा दर्जा वाढविणे इत्यादी बाबीची आवश्यकता लक्षात घेऊन राज्यातील मध उद्योगाच्या विकासासाठी आवश्यक असणारे पोषक वातावरण लक्षात घेता व्यावसायिक तत्वावर मध उद्योजकांना व्यवसाय करणारी मधपाळ निर्मिती करणे हे सदर योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहे. त्यांच्यानुसार लाभार्थी म्हणून मधपाळ, प्रगतिशील मधपाळ याची निवड करून त्यांना प्रशिक्षण देणे, त्यांना अर्थसहाय्य व साहित्य पुरविणे, त्यांच्यासाठी जनजागृती शिबिर मेळावे आयोजित करणे, संकलित होणारे मध खरेदीसाठी इत्यादी बाबींचा समावेश या सदर शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. शेतकरी आदिवासी मध व्यवसाय संकलनाद्वारे उत्पन्नाचे साधन उपलब्ध करून जोडधंदा म्हणून आधुनिक पद्धतीने मधमाशा पालन व्यवसायाची सुरुवात महाबळेश्वर येथे झाली. 1954 साली महाबळेश्वर येथे कृषी इन्स्टिट्यूट या संस्थेने स्थापन केली. महाराष्ट्र राज्य खादी ग्रामोद्योग महामंडळाच्या मध संचालनालयामार्फत मध उद्योगाच्या विकासाचे काम निरंतर चालू असून मध संचालनालय महाबळेश्वर यांना उद्योगांची विकासाची राज्याची कार्यवाही यंत्रणा नोडल एजन्सी म्हणून मान्यता देण्यात आलेली. बदलत्या काळात आयुर्वेदिक उपचार, औषधी, सौंदर्य प्रसाधने, वजन कमी करणे, पोषक आहार इत्यादीमध्ये मधांचा वापर प्रचंड वाढत आहे. तुम्हाला ही माहिती आवडली तर नक्की शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.